यानंतर आपण जातोय धुळ्यामध्ये. एकीकडे संपूर्ण राज्यात थंडीचा कडाका वाढलेला असतानाच दुसरीकडे आपल्या शेतातील पिकं जगवण्यासाठी शेतकऱ्यांची तारेवरची कसरत सुरू आहे. रात्री होणाऱ्या वीज पुरवठ्यामुळे ऐन थंडीच्या कडाक्यात संपूर्ण रात्र ही जागून काढण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे. धुळ्यात तापमान 4 अंशांवर असताना शेतकरी मात्र रात्रभर जागत पिकांना पाणी देत आहेत. आमचा विचार करून दिवसा किमान 8 तास तरी वीज पुरवठा करावा अशी मागणी शेतकरी करतायत. राज्य सरकारनं याची दखल घ्यावी अशीही मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
एकीकडे राज्यामध्ये थंडीचा कडाका हा वाढला असताना दुसरीकडे धुळे शहरासह जिल्ह्याचं तापमान हे 4 अंश सेल्सिअसवर आलं आहे. अशातच दुसरीकडे शेतकरी राजा जो देशाचा कृषीप्रधान म्हणून आपण भारत देश आपला ओळखला जातो, त्याच ठिकाणी शेतकरी राजाला रात्रीच्या वेळेस जी शासनाकडनं वीज दिली जाते आहे आणि रात्रीच्या वेळेस हा शेतकरी राजा आपल्या शेतांना पाणी देण्यासाठी अक्षरशः या कडाक्याच्या थंडीमध्ये आपल्या शेतामध्ये येत असतो. असेच काही शेतकरी आहे, आपण त्यांच्याशी आज चर्चा करणार आहोत. सध्या मी धुळे तालुक्यातील नगाव शिवारात उभा आहे आणि आपण या ठिकाणी पाहू शकतो की रात्रीच्या वेळेस वीज पुरवठा देत असल्यामुळे दिवसभर शेतकरी आपल्या शेतीचे मशागतीचे कामं करून या ठिकाणी रात्रीच्या वेळेस देखील आपला घरी वेळ देता येत नाही, म्हणून आपल्या शेतामध्ये या ठिकाणी पाणी देण्यासाठी शेतकरी राजा या ठिकाणी येत असतो. आपल्यासोबत काही या ठिकाणी तरुण शेतकरी आहेत, काही वयस्कर शेतकरी आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेत. दादा, काय आपण सांगाल, दिवसभर आपण शेतात काम करता, रात्री देखील आपण घरी जात नाही, या ठिकाणी शासन रात्रीच्या वेळेस वीज पुरवठा आपल्याला देते, काय सांगाल, काय आपलं?
शासनाला कसं आहे, आता माझं वय 65 आहे, तरी मला सर्व कामं करून दिवसाचे रात्री यावं लागतं, कारण कोणीच नाही, एकट्याला येऊन कोण सोबत कोणाला घ्यावं लागतं. इथं रात्रभर हे थंडीचं, कारण पाणी भरल्याशिवाय ते चालणारच नाही. हो, पाणी भरू तर आम्हाला खायला भेटेल, ते पिकेल. हो, त्याच्यामुळे दिवसा काहीतरी सोय करायला पाहिजे सरकारने.
शेतकरी राजाला रात्रीच्या वेळेस या ठिकाणी आपल्या शेतामध्ये येऊन तारेवरची कसरत करावी लागायचं चित्र आपल्याला बघायला मिळालं आहे. दुसरीकडे विधानसभेमध्ये सत्ताधारी असतील, विरोधक असतील, हे आपल्या विविध मागण्यांसाठी या ठिकाणी भांडताना आपल्याला नेहमी बघायला मिळत असतात. मात्र जो शेतकरी राजा आपलं तारेवरची कसरत करून रात्रीच्या वेळेस हाडं गोठवणाऱ्या थंडीमध्ये आपल्या शेतामध्ये येऊन रात्रीच्या वेळेस पाणी देण्याची वेळ शेतकरी राजावर येते आणि या शेतकरी राजाचे प्रश्न विधानसभेमध्ये कुठलाही आमदार या ठिकाणी सत्ताधारी असो या विरोधक असो हा मांडताना आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत नाही. त्यामुळे एकंदरीत शेतकरी राजाला कुठेतरी वाऱ्यावर सोडलं आहे का, असाच प्रश्न आता शेतकरी परिवारामधून असेल, इतर सर्वसामान्य परिवारामधून व्यक्त करण्यात येत आहे. त्यामुळे कुठेतरी शेतकरी राजाला दिवसा वीज पुरवठा सुरळीत करण्यात यावा आणि त्याची रात्रीची जी तारेवरची कसरत आहे ही कुठेतरी थांबण्यात यावी, अशीच मागणी शेतकरी कुटुंबामधून आणि शेतकऱ्यांमधून व्यक्त होताना दिसत आहे. NDTV मराठीसाठी नागेंद्र मोरे, धुळे.